नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पलूस कडेगाव मतदारसंघातील काँग्रेस विचारांच्या महिला आमचा लाडका भाऊ हा संग्रामभाऊ असल्याचे उघड उघड सांगत आहेत. हीच खऱ्या अर्थाने भाऊंच्या विजयाची नांदी आहे. महायुती सरकारच्या योजनांमधून महिला, तरुण, वयोवृद्धांना इतकं भरभरून मिळाले आहे की ते उद्या येणाऱ्या कोणत्याही चिरमिरीत आमिषाला बळी पडणार नाहीत. त्यामुळे भाऊंचा विजय निश्चित आहे, असा भरोसा माजी सभापती मंदाताई कारंडे यांनी व्यक्त केला.
कडेगावचा लाडका भाऊ संग्राम भाऊ, संग्राम भाऊ, संग्राम भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संग्राम भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संग्राम भाऊंचा विजय असो. संग्राम भाऊंचा विजय असो.
पलूस कडेगावचे अधिकृत उमेदवार आदरणीय आमचे पलूस कडेगावच्या मतदारसंघातील सगळ्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ उमेदवार आमचे संग्राम भाऊ आहेत. आज जर परिस्थिती जर बघितली तर पलूस कडेगाव मतदारसंघात एवढं उत्साहाचं वातावरण आहे की अगदी काँग्रेसच्या माता भगिनी सुद्धा बाहेर येऊन सांगतात की आमचा भाऊ कोण आहे तर संग्राम भाऊ आहे. कारण महायुतीच्या सरकारनं आमच्यावरती योजनांचा पाऊस पडलाय. पीएम किसान असेल, लेक लाडकी असेल, पंतप्रधान मातृत्व वंदन असेल, लाडकी बहीण असेल, आपला बळीराजा कृषी सिंचन योजना असेल, एस टी मध्ये सवलत असेल, उच्च शिक्षण मुलींना मोफत असेल आणि एवढ्या सरकारनं आमच्यावरती योजना एवढ्या योजना दिलेत की उद्या येणाऱ्या चिरीमिरीला आम्ही बळी पडणार नाही. त्यामुळे एवढं उत्साहाचं वातावरण आहे. आणि आजची जर सभा बघितली तर न भूतो न भविष्यतो या सभेला येण्यासाठी माझ्या बांधवांना, भगिनींना कुठल्याही गाडीची सोय केलेली नाही. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं भाऊंच्या स्वागतासाठी आणि सर्वांनी ही निवडणूक महिलांनी, जास्तीत जास्त महिलांनी हातात घेतलेले आहे आणि भाऊंचा विजय हा निश्चित आहे असं पलूस कडेगाव मतदारसंघातील युवकांच्याकडून, बंधूंच्याकडून, भगिनींच्याकडून, ज्येष्ठांच्याकडून, वृद्धांच्याकडून, माझ्या सबला अबला मातांच्याकडून मी हा भाऊंचा विजय निश्चित आहे असं सांगू इच्छिते.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.